श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्तीचा कथामृत अध्याय एकोणचाळीस व सत्यलोकी चरपटीनाथ व नारद यांचे वास्तव्य पुढे चरपटीनाथाने पृथ्वीवरील सर्व तीर्थयात्रा केल्या व स्वर्ग पाताळ या ठिकाणच्याही तीर्थयात्रा कराव्या असे त्याच्या मनात आले मग त्याने बद्रिकाश्रमात जाऊन उमाकांताचे दर्शन घेतले तेथे त्याने यानास्त्राचा प्रयोग सिद्ध करून भस्म कपास लावून स्वर्गी गमन केले तो प्रथम सत्य लोकास गेला व ब्रह्मदेवाच्या पाया पडून वाह जोडून जवळ उभा राहिला तेव्हा हा योगी कोण कुठून आला याची ब्रह्मदेव चौकशी करू लागला असता नारद तिथे होताच त्याने चरपटीनाथाच्या जन्मापासून सर्व वृत्तांत त्यास था निवेदन केलं तो ऐकून ब्रह्मदेवाने त्याच मांडीवर बसविले व न ते येण्याचे कारण विचारल्यावर तुमच्या दर्शनासाठी आलो असे चरपटीनाथाने सांगितले मग ब्रह्मदेवाच्या आग्रहास तो तिथे एक वर्ष राहिला सरपटीनाथ व नारद एकमेकांसना विसंभिता एक, एक विचार राहत असत एके दिवशी नारद अमर गेला असता यावे कळीचे नारद असे इंद्राने सहज विनोदाने त्यास म्हटले ते शब्द ऐकताच नारदात अतिशय राग आला मग तो कळीचा प्रसंग तुजोड आणीन असा मनात युजून नारद येथून चालला झाला काही दिवस लोटल्यावर चरपटीनाथाकडून इंद्राची फटपाजी ती व दुर्दशा करण्याचा नादाने घाट घातला एके दिवशी फिराव्याकरिता नारद बरोबर घेऊन इंद्राच्या बागेत गेला जातेवेळी चरपटीनाथ हळू चालत होता तेव्हा अशा चांद्याने मजल कशी उरकेल म्हणून नादाने त्यास म्हटल्यावर चरपटीनाथाने उत्तर दिले की आमची मनुष्याची चालाव्याची गती इतकीच जलद जाण्याचा एखादा उपाय तुमच्याजवळ असल्यास तो युजून मला घेऊन चला तेव्हा नादाने त्यास गमन कला अर्पण केली ती कला विष्णूने नारदार दिली होती ती चरपटी नाताज प्राप्त झाली तिचा गुण असा आहे की ती कला साध्य असणाऱ्यांचा सा जिथे जावायचं असेल तिथे ती घेऊन जाते व त्रिभुवनात काय चालले आहे हे डोळ्यापत को दिसते कोणाचे आयुष्य किती आहे कोण कोठे आहे मग काय झाले संध्या काय होत आहे व पुढे काय होणार आहे वगैरे सगळं कळते अशी ती गमन कला चरपटी नाताच प्राप्त होताच त्यास अवर्णीय आनंद झाला मग ते उभयता एका निमिषात अमरी पोलीस इंद्राच्या पुष्पवाटिकेत गेले तेथे मला येथील फळे खाण्याची इच्छा झाली असे चरपटीनाथाने नादाच म्हटले मग तुला तसे करण्यास कोण हरकत करतो असे नादाने उत्तर दिल्यावर चरपटीने येथेच शाह फळे तोडून खाल्ले नंतर तेथील बरीच फुले तोडून सक्त लोकास ब्रह्मदेव देवपूजेस बसले असता तेथे त्याच्या जवळ नेऊन ठेवले याप्रमाणे ते, ते, या ते नित्या इंद्राच्या बागेत जाऊन फळे खात व फुले घेऊन जात त्यामुळे बागेचा नाश होऊ लागला पण तो नाश कोण करतो याचा इंद्राच्या माई तपास करत असताही त्यांना शोध लागे ते एके दिवशी टपून बसले थोड्या वेळा नारळ व चरपटीनाथ हे दोघे बागेत शिरले व चरपटीनाथाने फळे तोडण्यास हात लावला तोच रक्षकाने हळूच मागून जाऊन नाथास धरले हे पाहून नारळ पाहून सत्य लोकास गेला मग रक्षकाने चरपटीनाथास धरून खूप मारले तेव्हा त्यास राग आला त्याने वाता असताचा जप करून भस्म फेकताच रक्षकांच्या नाड्या आखडून ते विवळ होऊन पडले त्यांचा श्वासोश्वास बंद झाला डोळे पांढरे झाले व तोंडातून रक्त निघाले ही अवस्था दुसऱ्या रक्षकाने पाहिली व ते असे मनोन्मुख का झाले याचा विचार करीत असता चरपटीनाथ दुसरीच पडला मग ते मागच्या मागेच पळून गेले त्याने इंद्रात जाऊन सांगितले की एक सूर्यासारखा प्रतापी मुलगा बागेत बेधडक फिरत आहे व त्यांनी आपल्या रक्षकांचा प्राण घेतला असून सर्व बागेची दुर्धान करून टाकले आहे आमच्या त्याच्यापुढे पुढे इलाज चालत नाही म्हणून आपणास कमविण्यासाठी आम्ही इथे आलो हे ऐकून त्याच्याशी युद्ध करून त्यास जिंकण्याकरता इंद्राने सर्व देवांना पाठविले महासागराप्रमाणे देवाची ती अपार सेना पाहून चरपटी नाताने वाताकर्षण असताने सर्वांस मरण प्राय केले युद्धास केलेल्या देवसैन्याची काय दशा झाली याचा शोध आणाव्यास इंद्राने काही दूत श्वासोश्वास कुंडून मराव्यास टेकल्याची बातमी इंद्रास सांगितली व ते म्हणाले की तो येथे येऊन नगरी ओस पाडून तुमचाही प्राण घेईल तो लहान बाळ दिसतो परंतु केवळ काळासारखा का भासत आहे हे ऐकून इंद्रास धसखास बसला त्याने ऐरावर तयार करण्यास सांगितले तेव्हा हेर म्हणाले त्या बालकाच्या हातात धनुष्यबाण नाही की अस्त्र नाही कोणती गुप्त विद्या त्यात साध्य झाली आहे तिच्या साहाय्याने प्राणी तडफडून मरण्याच्या बेतास येतो आपण तिथे जाऊ नये काय इलाज करणे तो, तो इथून करावा नाही तर शंकरा साह्यस आणावे म्हणजे तो देवास उठवेल हेरांचे ते ऐकून इंद्र कैलासाच गेला व शंकराच्या पायापण झालेला सर्व वृत्तांत सांगून या अरिषातून सोडविण्याकरता प्रार्थना करू लागला त्यासमय तुझा शत्रू कोण आहे म्हणून शंकराने विचारल्यावर इंद्र म्हणाला मी अजून त्यास पाहिले नाही त्याने माझ्या बागेचा नाश केल्यावरून मी सैन्य पाठविले परंतु ते सर्व मरण पाय झाले म्हणून मी पळून इथे आलो आहे मग शत्रूवर जाण्यासाठी शंकराने आपल्या घरात साधना केली व विष्णूस येण्यासाठी साई निरोप पाठविला मग अष्टभैरव अष्टपुत्र ग असा शतकोटी समुदाय समागवेक म्हणून शंकर अमरावतीस गेले त्याच पाहताच चरपटीनाथाने वताकर्षण मताने भस्मा मंतून फेकले त्यामुळे शंकर सुद्धा सर्वांच्या मागच्या साथीचा अवसर झाले इंद्र शंकर व सर्वसेना मु पडलेले पाहून नारद इंद्राकडे पाहून हसू लागला नारदास मात्र घटका व चांगलीच कलमूक झाली शिवाच्या दूताने वैकुंठी जाऊन हा अद्भुत प्रकार विष्णूनं सांगितला मग छप्पन्न कोटी गण घेऊन विष्णू अमरावतीस आला व शंकर शंकररासुद्धा सर्वात अचेतन पाव पडलेले पाहून संतापला त्याने आपल्या घरात युद्ध करण्याची आज्ञा दिली तेव्हा चरपटीनाथाने विष्णूच्या सुदर्शनाचा गांडीवाचा व इतर शस्त्रास्त्रांचा उपयोग होऊ नये म्हणून मोहनास्ताची योजना केली मग वाताकर्षक मंत्राने भस्म व्यक्तास संपूर्ण विष्णू गणांची अवस्था सदर्वप्रमाणे झाली आपल्या घरांची अशी दुर्दशा झालेले पाहून विष्णूने सुदर्शनाची योजना केली विष्णूने हा कोपास येऊन ते अवशानं प्रेरले पण ते नाथाजवळ जाताच मोनास्तास जा सापडल्यामुळे जा जा दुर्बल झाले पिपलायन हा प्रत्यक्ष नारायण ना। त्याचाच अवतार हा सरपटीनाथ अर्थात आ आपला स्वामी ठरतो वगैरे विचार सुदर्शनाने करून नाथासनामन केले व तेच त्याच्या उजव्या हातात जाऊन राहिले आता, आता सुदर्शन आल्यामुळे सरपटीनाथ प्रत्यक्ष विष्णू असाच भासू लागला शत्रूच्या आता सुदर्शन पाहून विष्णूच आश्चर्य वाटले मग विष्णू नाथाजवळ येऊन लागला तेव्हा त्याने वताकर्ष श्री विष्णू प्रेरणा केली त्यामुळे विष्णू घाटपण जमिनीवर पडला त्याच्या हातातील गदा पडली व शंकर वगैरे आयुध्यही कळाले मग सरपटीनाथ विष्णूजवळ येऊन त्यास नेहाळून पाहू लागला त्याने त्याच्या गळ्यातील वजंती माळ काढून घेतली मुगुट शंख गदा ही देखील घेतली नंतर तो शंकराजवळ गेला व त्याची आविधे घेऊन सत्यलोक जाऊन ब्रह्मदेवासमोर उभा राहिला विष्णूशी वशवाची आयुधे सरपटीनाथाजवळ पाहून ब्रह्मदेव मनात दचकला व काहीतरी घोटाळा झाला असे समजून चिंतेत पडला मग नाथाज मांडीवर बसून ही आविधे कोडून राखलीस असे त्याने त्या व्यक्तीने विचारले तेव्हा चरपट्टीनाथाने घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला तो ऐकून ब्रह्मा घाबरला व त्यास म्हणाला बा विष्णू माझा बाप व तुझा आजा होता महादेव तर सर्व जगाचे आराध्य दैवत होय ते, ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निराश्रित होऊन आपले काही चालणार नाही यास्तव तू लवकर जाऊन त्यास उठीव किंवा मला तरी मारून टाक ते भाषण ऐकून मी त्या सावध करतो असे नाथाने ब्रह्मदेवास सांगितले मग ते अमरपुरीस गेले तेथे विष्णू शंकर आदी सर्व देव निचश्री पडलेले ब्रह्मदेवास दिसले तेव्हा त्याने त्यास लवकर सावध करण्यासाठी नाथास सांगितले त्याने वाताकर्षण शास्त्र काढून घेतले व ते गतप्राण झाले होते त्या संजीवन मंत्राने उठविले मग ब्रह्मदेवाने चरपटीनाथास विष्णूच्या व शंकराच्या पायावर घातले त्याने कोण हाय म्हणून विचारलं ब्रह्मदेवाने नाथाच्या जन्मापासून जी कथा विष्णू सांगितली विष्णूची व शिवाची सर्व भूषण त्यांनी परत देविले मग सर्व मंडळी आनंदाने आपापले स्थानी गेले नंतर नारद गायन करीत इंद्रापाशी गेला व नमस्कार करून त्यास म्हणाला तुम्हाला जे इतके संकटात पडावे लागले त्याचे कारण काय बरे आम्ही तुमच्या दर्शनास येतो व तुम्ही आम्हाला कळला नारद म्हणता आजचा प्रसंग तरी आमच्या कळेमुळे नाही ना गोदरला तो कोणीतरी चांगलाच हात दाखविला दिसतो हे नादाचे शब्द ऐकून इंद्र मनात वरमला त्याने नादाची पूजा करून त्यास बोलविले व त्या दिवसापासून त्याने कळीचा नारद हे शब्द सोडून दिले नंतर परभणीस ब्रह्मदेव चरपटीनाथास येऊन कनिकेच्या स्नानास गेले एकवीस वर्गीचे लोकही स्नानास आले होते नंतर चरपटीनाथ सत्य लोकास वर्षभर राहिला तेथून पृथ्वीवर येऊन तो अन्य तीर्थ करून पाताळात गेला त्याने भूगवतीने स्नान केले तसेच सप्त पाताळ्यात फिरून बळीच्या घरी जाऊन अभ्यास वंदन केले त्याचा बळीने चांगला आदर सत्कार केला व नंतर तो पृथ्वीवर आला श्री गुरुदेव दत्त पुढील अध्याय पुढील भागात